आमच्या वणीदार काही बोलायची चोरी आहे.
दोघी थांब म्हणा, दोघी काय बस.
बॉस आमचा तो. आम्ही सगळ्या जणी गॅलरीच्या मजा घेत आहोत गावाच्या आमच्या. चला आता इथं सगळे नाश्ता करायला बसले आहे. चिऊ एकटीच खाते चिऊ, मला नाही देस, मला नाही देस तू.
हिचं का हातातले पिवशा पिवशा या ना या येत थांब ना, तुला माहीत तुला येत बळा सांगा नाही.
पालट नदी अख्खी झाली. हो हो होय, अख्ख्या काटा सुटल्या हो पालट तरी पण. तिकडे बघा चिऊ, चिऊ कशी बरी आहेस का? रांगोळी आहे.
बघ ना मोबाईल मध्ये.
मंडळी, आज पायाचं कीर्तन आहे आमच्या सावध गावामध्ये मंदिरात. मस्त कीर्तन चालू आहे, तुम्हाला दाखवतो मी. चलो गॅलरी मधून दिसतं, तिथून नाही दिसत घराच्या समोरून. होय, तुम्ही आज पण मॅचिंग झाल्या, मी आज पण मॅचिंग नाही झालं तुमच्यासोबत. <laughs> माझ्या जुन्या झाल्या उडणं. आम्ही सगळ्या जणी गॅलरीच्या मजा घेत आहोत गावाच्या आमच्या. <laughs> गॅलरी सगळ्या जणी उभ्या राहिल्या. हे बघा मंडळी, ही जी समोर तुम्हाला दिसते ना, ही आमच्या गावांची जिल्हा परिषदची शाळा.
माझा डोका
इकडं समोर अंगणवाडी,
माझे
प्राथमिक शाळा, प्राथमिक नाही. आमच्या सावधगावचा दत्त मंदिर आमच्या घराच्या सगळी सगळी खाली खेळतात. चालल्या दोघी जणी. ए हर्षू बाय बाय.
हे चालल्या चालल्या ग.
हे बघा चालल्या दोघी जणी.
जा.
हा का भात व्हायला यावं.
दोन बहिणी बकरे लाल ते.
चालल्या आता या घरी. एक जाईल साप्याला, एक जाईल बोरिवलीला. आता आमच्या इथे घेतलं मस्त चावल मसाला.
कैसा
बोलतो पोरी व आल्या तर बोलतो तुम्हाला चावल बिवल जेवून जा. मावरा या त्या. <laughs> आई असल्यावर मजाच वेगळी असतं माहेरची. आई सांगतो पोरी व माझा जीव होता घेऊन जा बोलतो तुम्हाला सगळा.
ये राहते दलाम बेलवाला.
म्हणजे भाकरींचं चावल देत आई, भाकरींचं.
नव्या का काम करतो बघू झालं. नव्या नव्याने आवरा कर कामं करायला घेतल्या. ही बघा नव्या आमची. नव्याने घेतले झाडू मारायला. वा पोरीनं कामं वाढून दिलं वाटतं. दीदी बाबली सगळं साफसफाई करायचं काम दिले. सकाळपासून कुठं होत्या साफसफाई करायच्या. इकडे मार्केट बिजी आहे. चला आता अंकिता काय करतो आपली बघू. अंकिताने चार भाकरी नाही भुजायला घेतल्या, पण गोंगाट भरले. भाकरी भुजायच्या भाकरी भुजायच्या. किती भाकरी होतील? चार होतील गे?
पाच होतील, पाच.
पाच होतील गे. पोरी माहेर आल्या का पोरीला सगळी कामं वाढून देते आमच्या आई. हा तुम्ही या करा ग, तुम्ही त्या करा ग. आता घेतले उचलून बघायला लागली.
तो मी ना नको.
ती भाकरी भुजणार अंकिता भुजून दे तिला. चला आमचे थोडीशी प्लॅनिंग संध्याकाळी बाहेर जायची जेवायला. बघू ज्या काही होईल त्या सगळ्या मी तुमच्यासोबत शेअर करीन. तर आता आमच्या अवतारा बिवतारा जरासं इग्नोर करा. जाम आम्ही म्हणजे आराम चालू आमचा निसता कालपासून येल्या होतं. तर तुका कोण जेवून बसले विचार काय करते
नाही नाही, चावू चावलं
नाही. इकडं आमचा सावाद गाव ना, घराच्या बाजूला शातान जाम. इकडं बघा शंकाच्या बिंकाच्या जाम झाडात पक्क्या शिंगा येतील. हो ना, अंकिताने चार भाकरी बुजायला घेतल्या, गोंगाट भरून त्या भाकरींचा.
मी ते गॅस कपाता काय चुली व बुजायच्या, पाणी पण तापलं नसता ना तो नंतर.
मग
अगं अंकिता,
क गाय क गाय माझं जाऊन कुठे शात
अंकिता चुलीवर बुजला ना, पाणी पण तापल त्यांना अंग ठेवायला.
आईना पोच चिरले आईने डब्या जाऊ.
नको बुजू द्यायचे त्यांना इकडे. त्यांचं मिनिट करलं तर कव्वा गेल्या वर्षी तू बघ भात उरत.
चला आता आमच्या आईने इथे घेतले आम्हाला चावल बिवल द्यायला. बोलतो पोरी आता आल्या उद्या जासाल तर बोलतो चावल बिवल जेवून जा.
जे कोणी धरून पण ठेवली नाही. आता तवा ना जाते ना म्हणा.
इकडं बघा चावलाच्या वाटण्या चालू आहेत.
थांब इकडे नव्याला वर इकडे झाडू मारून घे.
बोलतो आम्ही बोलतो तुला बोलतो आले तर चावल जेवून जा.
थांब ना, हॉल झरतो ना पहिले, हॉल झरून येऊ दे ना.
जागात नाही भेटले. अरे किचन गोट्यावर बसले बाई.
नको ना.
क नको ना का भाकरी बुजायला घेतल्यात ना. सगळ्या बाई अशाच बसतात की किचन गोट्यावरच बसतात. तुला उभ्या भाकरी नाही जमत अंकिता बुजायला.
मला नाही जमत उभे.
बरं नव्या मला आज पहिल्यांदा काम करताना दिसतं नव्या ना. नव्या मामांची तर
आज काय गौरी एकीचा का हातातली पिवशा पिवशा या ना या येता काय नाही.
हा ना. इकडं आमच्या आई झाली तर जीव आटाकले पोरी चावल नाही बोलतो तुम्हाला. आता या रात्रीचं चावल द्यायला घेतलं नाही मस्त.
भाकरींची म्हणजे तव्यावरतीच बघायला वाटतं.
इकडे बघ जशा भाकरी गाव भुजल्यात नाही गाव बघल्यात नाही. अख्ख्या घराच्या जमा झाल्या भाकरी बघायला.
आवरेला येऊ.
बा पालट ना ती अख्खी झाली.
थांब ना, तुला माहीत तुला ती येत बळा सांगायला
हो हो होय अख्ख्या काटा सुटल्या पालट तरी पण.
जरा शिजू दे ना.
आमच्या वणीदार काही बोलायची चोरी आहे.
थोडी थांब म्हणा, थोडी
बॉस आमचा तो सगळ्या बारकी आहे पण दम देता आम्हाला मोठाला बहिणीशी ना.
बस.
मग दम नाही ग.
थंडा बिंडा आहे काही काहीच नाही.
एक एक जिरा सोड्याची बाटली सांगू आता.
अगं त्या बैठकी भाग निघत बोलतात सासरी यांच्या येताना रिकामी पिवशी होते घेऊन येतात, माहेरच्या बोलते भरलेल्या पिवश्या घेऊन येतात.
नको दाखवू. हा त्या नको म्हणजे न जाता पाच सहा पिशव्या आता.
बरोबर बोलली आई नाही का? माहेरा पोर आल्या
तुला बाई मरला ग. मारू दे.
माहीत का भाग निघत नाही गे यांना माहीत या जातच नाही.
अ ते तर मला बोलेल नाही. नाही ते
बैठकीला जाताला मोठा ना तुम्ही हात मागून जरा धीरपीर सगळा जर लादी बिदी पुसून सगळी कपरं बिपरं धरून बासला चहा ठेवता इथं.
हा, तेव्हा तुझं सगळं काम आटापलं. पोरी यायच्या असल्या ना बारालाच भाकरी होतात संध्याकाळी.
चला मंडळी, होय त्या लाद्यांचा कलर ना तुमच्या साऱ्यांचा कलर मॅचिंग झाले.
मीठ कमी.
या मंडळी आता शिंगा खायला. आता इथं सगळे नाश्ता करायला बसले आहे. चिऊ एकटीच खाते चिऊ, मला नाही देस, मला नाही देस तू. मावशीला बोलस पण नाही घे म्हणून मावशी.
किती पोरग ना बाय ये ना बाय.
हा इकडे बघा कसं
आहे चमचा देतात त्याला.
नाही.
चालतं देतोय ना.
<laughs>
पाय पूर्ण खराब झाले तर चालेल. मस्त वाटला आता.